मास म्हणजे श्रावण मास आहे. भगवान शंकरांचं शिवतत्व काय आहे हे जाणून घेण्यासाठी असणारा हा श्रावण मास आहे. श्रावण मासामध्ये जास्तीत जास्त श्रवणाची भक्ती आपण करायला पाहिजे आणि अगदी त्या अनुषंगाने समस्त श्रावण मास तपोनुष्ठान समितीने सुद्धा आपणा सर्वांना कीर्तन, प्रवचन, परमरहस्य ग्रंथाचं पारायण या सर्व अखंड शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून आपल्याला श्रवण करण्याची सुद्धा या ठिकाणी संधी आपणा सर्वांना दिलेली आहे. त्याचबरोबर विविध कार्यक्रमाचं सुद्धा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. खरंच श्रावण मास तपोनुष्ठान सुरुवात होणार आहे उद्याचे दिनांक 5 ऑगस्ट ते 17 ऑगस्टपर्यंत. 17 ऑगस्टला मौनमुक्ती होईल. सर्वप्रथम परमरहस्य ग्रंथाचं पारायण हे पहिल्या 5 दिवसामध्ये एक सत्र संपूर्ण होईल, त्याच्यानंतर ना पुढचं दुसरं सत्र होईल. असे दोन परमरहस्य ग्रंथाचे पारायण आपल्याला या श्रावण मास तपोनुष्ठानामध्ये करायचे आहे.